महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. त्यात संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत सावतामाळी अशा अनेक संतांचा समावेश आहे. आयुष्य जगण्यासाठी लागणारे मूल्य, विचार, आचार, चांगुलपणा, सामाजिक बांधिलकी यांचे संस्कार आपल्याला मराठी मातीत आले त्या या संतांच्या शिकवणीमुळेच. संत ज्ञानेश्वर म्हणजे माऊली यांनी ज्ञानेश्वरी उर्फ भावार्थ दीपिका या ग्रंथातील 18व्या अध्यायाच्या शेवटी सर्व विश्वाच्या कल्याणासाठी देवाकडे पसायदान मागितले आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत पसायदानचे संपूर्ण मराठी अर्थ अगदी साध्या आणि सोप्या भाषेत. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईकही करा. ज्यांच्या नावातच ज्ञान आणि ईश्वर वसलेला आहे असे संत ज्ञानेश्वर यांना शिरसाष्टांग नमस्कार. आपल्यापैकी बऱ्याच जणांना पसायदान हे तोंडपाठ असेल. शाळेच्या प्रार्थनेमध्ये सुद्धा पसायदानाचा समावेश असायचा, पण कधी आपल्याला त्याचा अर्थ सांगितला गेला नाही. हे आपलं दुर्दैव आहे. तुम्ही जेव्हा पसायदान मराठी अर्थ समजून घ्याल तर खरंच थक्क व्हाल. आयुष्यात इतकं मोठं कार्य करून संत ज्ञानेश्वरांनी ईश्वराकडे स्वतःसाठी काहीच मागितले नाही. पसायदानाचे महत्त्व आणि संत ज्ञानेश्वर जगाची माऊली का होती हे तुम्हाला पसायदानाचे महत्त्व समजून नक्कीच लक्षात येईल. पसायदानमध्ये संत ज्ञानेश्वर आणि चराचरमध्ये व्यापलेल्या परमेश्वराकडे लोककल्याणासाठी मागणी मागितली आहे. पसायदानामध्ये असलेल्या 9 ओव्यांचा अर्थ आता आपण समजून घेऊया. चला तर मग. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यत न तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदानही. अर्थ, माऊली म्हणतात, या विश्वात्मक विश्वाचा कणाकणामध्ये भरून राहिलेल्या माझ्या भगवंता, माझ्या वाणीचा यज्ञ तुझ्या कृपेमुळे अखंड चालू आहे. या यज्ञाला आपण प्रसन्न व्हावे आणि मला हे प्रसादाचे या पसायदानाचे दान द्यावे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मरती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. अर्थ, माऊली ईश्वराकडे मागत आहे, हे ईश्वरा, एक माझे मागणे, या जगामध्ये जे काही वाईट प्रवृत्तीचे लोक आहे त्यांच्या त्या वाईट प्रवृत्तीचा नाश कर. कारण कुठलाही मनुष्य हा कधीच वाईट नसतो, त्याचे गुण वाईट असू शकतात, फक्त तेच काढून टाका. दुष्प्रवृत्ती काढून टाकल्यावर त्यांच्या सत्कर्मामध्ये वाढ कर. हे जर केले तर नक्कीच या पृथ्वीवरील सर्व जीव प्रेमळ होऊन जातील. भगवंताकडे मागणे मागताना माऊलींना आपल्या वाईट म्हणवल्या जाणाऱ्या मुलांची जास्त काळजी वाटते, कारण प्रत्येक मनुष्य सत्प्रवृत्तीमधून दैवत्वाकडे वाटचाल सुरू करू शकतो हे त्यांना विश्वास आहे.
दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. अर्थ, जगामध्ये पाप हे फक्त अज्ञानरूपी अंधारामुळे आहे. हा अंधार नाहीसा होण्यासाठी जगात स्वधर्मी रूपी सूर्याचा उदय होवो. प्राणीमात्रांचं मंगलेच्छा पूर्ण होवो. इथे स्वधर्म म्हणजे हिंदू, मुस्लिम, शीख, बौद्ध इत्यादी धर्म प्रतीत आहे. हा धर्म आचरणात आणला तर प्राणीमात्रास इच्छेप्रमाणे सर्व काही मिळेल. वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतू भूता. अर्थ, या विश्वामध्ये ईश्वरनिष्ठ लोकांची सदैव उत्पत्ती होत राहो. सध्या नश्वर गोष्टींवर प्रेम असणारी प्रवृत्ती वाढत आहे. धनसंपत्तीला सुख मानणारे लोक नकोत, तर आत्म्यास चिरंतन सुख मागणारे लोक जन्मास यावे असे माऊली मागतात. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे. अर्थ, ईश्वरनिष्ठ लोक म्हणजे संत. संत हे कल्पतरूंचे उद्यान आहे. संत जेथे राहतात ते जणू चिंतामणींचे गाव आहे. त्यांची वाणी जणू अमृताचे समुद्र आहे. जर ईश्वरनिष्ठ लोकांशी संग ठेवला तर आपल्याला काहीच कमी पडणार नाही असा या ओवीचा मतितार्थ आहे. चंद्रमेजे अलांछन मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. अर्थ, जो मनुष्य चारित्र्यावर कोणताही डाग नसलेला चंद्रच आहे, अंधारामध्ये सुद्धा दुसऱ्याला साथ देणारा आहे, रागीट स्वभाव नसणारा ज्ञानरूपी प्रकाशाचा सूर्यच आहे, अशा व्यक्तीला सदैव सज्जन लोकांची साथ लाभते व त्याचे सोयरेही अगदी त्याच्यासारखेच असतात. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिही लोकी, भजिजो आदि पुरुखी अखंडित. अर्थ, विश्वामध्ये तिन्ही लोकांतील लोक सर्व सुखी होऊन अखंड या आदिपुरुषाची भक्ती करत राहोत. तसे पाहता सर्व सुख मिळाल्यानंतर भगवंताकडे जाण्याची लोकांची इच्छा कमी होत जाते आणि तसे न होण्याची मागणी माऊली इथे करत आहे. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकी इये, दृष्टादृष्ट विजये होवा एजी. अर्थ, आद्य भगवंताने जे वेद आणि ग्रंथांची निर्मिती केली आहे, या ग्रंथांचा अभ्यास हेच लोकांच्या जीवनाचे लक्ष्य व्हावे. त्याच ग्रंथामध्ये दिलेल्या मार्गदर्शनानुसार आयुष्य व्यतीत करावे. ग्रंथांना गुरु माना आणि आपले जीवन सुखकर करा. एथ म्हणे श्री विश्वेश्वराव, हा होईल दान पसाव, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. अर्थ, हे विश्वेश्वरा, हे जगाच्या मायबापा, तू जेव्हा म्हणशील ना की हे दान मी तुला दिले, तेव्हाच हा ज्ञानदेव चिरंतन सुखी होईल. तर मित्रांनो, असा आहे या विश्वप्रार्थनेचा मराठी संपूर्ण अर्थ. ज्ञानेश्वरांनी लिहिलेल्या 9000 ओव्यांचा सार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.